सन एकोणीसशे नव्वदच्या दशकात महाराष्ट्राचं आचरण वैचारिक होतं. आता मात्र या वैचारिकतेची पातळी घसरत चालली आहे. एका बाजूला आर्थिक स्थैर्य वाढत आहे तर दुसऱ्या बाजूला वैचारिकतेची पातळी घसरत आहे. त्यामुळं वैचारिकता आणि समाज प्रबोधन यांचा धागा जोडण्याचं मोठं आव्हान निर्माण झालंय, असं प्रतिपादन ज्येष्ठ पत्रकार गिरीश कुबेर यांनी केलं. माजी प्राचार्य साहित्यिक डॉक्टर सुनिलकुमार लवटे यांच्या अमृत महोत्सवी वाढदिवसानिमित्त आयोजित सत्कार सोहळ्यात ते बोलत होते.
माजी प्राचार्य डॉक्टर सुनिलकुमार लवटे यांनी शुक्रवारी शहात्तराव्या वर्षात पदार्पण केलंय. Kolhapur आतील रामगणेश गडकरी सभागृहात त्यांचा अमृत महोत्सवी सत्कार करण्यात आला. ज्येष्ठ पत्रकार आणि दैनिक लोकसत्ताचे संपादक गिरीश कुबेर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आणि ज्येष्ठ इतिहास संशोधक डॉक्टर जयसिंगराव पवार यांच्या हस्ते डॉक्टर लवटे आणि सौ रेखा लवटे यांचा सत्कार झाला. यावेळी बोलताना गिरीश कुबेर यांचं महाराष्ट्राची प्रबोधन परंपरा, इतिहास, वर्तमान आणि भविष्य या विषयावर भाषण झालं. महाराष्ट्राला थोर संतांची परंपरा आहे, तर राजर्षी छत्रपती शाहू महाराज, फुले, आंबेडकर यांच्या पुरोगामी आणि समतेच्या विचारांचा वारसा मिळाला आहे. पण गेल्या काही वर्षांपासून महाराष्ट्राची वैचारिक पातळी घसरली असून सोशल मीडियामुळे नव्या सामाजिक समस्या निर्माण झाल्या आहेत. महागाई वाढत असून समाजातील विषमताही उग्ररूप धारण करतीये. विविध प्रकल्पांच्या निमित्तानं हजारो हेक्टर शेतजमीन उद्ध्वस्त होतीये, मात्र त्याबाबत माध्यमांशिवाय कोणीही आवाज उठवत नाही, अशी खंत कुबेर यांनी व्यक्त केली. डॉक्टर जयसिंगराव पवार यांनी सुनिलकुमार लवटे यांच्या सामाजिक आणि साहित्यिक कामगिरीचा आढावा घेतला. लवटे यांचं आयुष्य जाणून घेताना समाजानं त्यातील कारुण्यभाव समजून घ्यावा असं त्यांनी आवाहन केलं. प्रारंभी सत्कार समिती संयोजन प्रमुख प्राचार्य डॉक्टर जी पी माळी यांनी कार्यक्रमाचा हेतू स्पष्ट करत डॉक्टर लवटे यांचा जीवनप्रवास सर्वांना प्रेरणादायी ठरेल असा आहे. अनेक आयुष्य घडवणाऱ्या डॉक्टर लवटे यांच्यामुळे Kolhapur ची वैचारिक परंपरा समृद्ध झाली आहे असं नमूद केलं. यावेळी डॉक्टर बी एस हिरडेकर, श्रीधर हेरवाडे, निशांत गोंधळी, संदीप मगदूम, रमेश जाधव, सागर बगाडे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.